pakistan दुश्मन देशानं पुन्हा एकदा तोंड वर काढलेला आहे. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यामध्ये त्याचा करारा जबाब देशातल्या सेना दलानं जोरदार दिला आहे. काल sindoor ऑपरेशनच्या माध्यमातून पाकिस्तानला पळता भुई कमी सोडली आहे आणि याच पार्श्वभूमीवर मी आत्ता सध्या आहे सातारा जिल्ह्यातल्या मिलिटरी अपशिंगे सैनिकांच्या या गावात. सैनिकांच्या गावातल्या या पूर्व सेना दलातल्या सैनिकांनी देखील यावर आता जोरदार प्रहार केलेला आहे. एकंदरीत sindoor ऑपरेशनमध्ये आम्हाला देखील सामील करून घ्या अशी मागणी देखील इथल्या मिलिटरी अपशिंगे माजी सैनिकांच्या या सैनिकांच्या गावाकडून होऊ लागली आहे. त्यांचा जोश, त्यांचा उत्साह, नेमका या sindoor ऑपरेशनच्या बाबत काय प्रतिक्रिया आहेत, काय त्यांचं मनोबल आहे, सेना दलाचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण थेट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, sindoor ऑपरेशन आहे, या भ्याड हल्ल्याचा करारा जबाब देशानं दिलेला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी सुभेदार मेजर सुभाष निकम, कॉर्प्स ऑफ इंजिनियर्समधून मी रिटायर आहे. हा जो पाकिस्ताननं आता पुन्हा जे पहलगाममध्ये माणसांना मारलं, लेडीजला सोडून दिलं आणि हा खूपच भ्याड हल्ला केला त्यांनी. त्या भ्याड हल्ल्याचं सरकारनं जो सडेतोड उत्तर दिलेलं आहे sindoor ऑपरेशनद्वारे, हे सराहनीय आहे आणि ह्याच्यापेक्षाही जबरदस्त त्यांच्याशी ऑपरेशन करून त्यांनी त्यांचं म्हणजे नायनाट करण्यासारखं काम केलं पाहिजे. हे बार बार सारखं सारखं हे तोंड वर काढते दुश्मन, या दुश्मनला अजून जबरदस्त करारा जबाब देऊन शनी नामोनिशान मिटवलं पाहिजे. याचं गरज जर पडली देशाला तर आम्ही सुद्धा सैनिक सेवानिवृत्त झालेलो आहोत. कोणी 78 वर्षाचा आहे, 80 वर्षाचा आहे, परंतु जज्बा आमचा अजून तो 16 वर्षाचा पोरांचा सारखा आहे आमच्यावर. तर आम्हाला सुद्धा मौका मिळाला तर देशासाठी आम्ही प्राण द्यायला तयार आहे आज सध्या की.
नक्कीच 78 वर्षाच्या या माजी सैनिकांना पूर्णतः त्या ठिकाणी आज आमचं रक्त 16 वर्षाचं आहे. आज ही मोका मिळाला तर पाकिस्तानचा चेंदा मेंदा करू असं त्यांनी इशारा देखील दिला आहे. काय सांगाल, आज sindoor ऑपरेशन आहे, पाकिस्तानचा करारा जबाब दिलेला आहे, कुठं तुम्ही कार्यरत होता यापूर्वी, आज तुम्ही माजी सैनिक म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, माझं नाव जालिंदर भिक्खू निकम. मी BROमध्ये होतो. कारण कारगिलच्या लढाईसुद्धामध्ये आम्ही भरपूर ठिकाणी, म्हणजे आता त्या लोकेशनचं नाव सांगू शकत नाही, त्या त्या ठिकाणी आम्ही राहिलेलो आहे. कारण जे आता जे sindoor ऑपरेशन झालं आहे त्याबद्दल मी एवढं सांगू इच्छितो की अजून ह्याच्यापेक्षा चांगला मोठा हल्ला व्हावा, त्याच्यापासून त्यांचे फार नुसतं नाबूद झालेलं पाहिजे तो, कारण की परत त्यांनी पुन्हा पुन्हा तोंडवर काढू नये, हेच मी सांगू इच्छितो.
कारगिल हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी पाकिस्तानला पूर्णतः देशानं नामोहरण केलं आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा या पहलगामच्या हल्ल्याच्या निमित्तानं पाकिस्तानला आता धडा शिकवण्याची गरज असल्याचं देखील या ठिकाणी सांगितलं जात आहे. काय सांगाल दादा, तुमचं नाव काय आणि कुठल्या युद्धात तुम्ही सामील होता, काय त्यावेळेचं ऑपरेशन होणार, आता तशाच ऑपरेशनची गरज आताही आहे का, कसं सांगाल?
मी retired captain Mahadev Nikam, military अपशिंगे गावचा रहिवासी. मी आर्टिलरी तोफखान्यामध्ये 30 वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालेला आहे. जो 22 तारखेला पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जो बॅड हल्ला केला, निष्पाप 26 लोकांना मारलं गेलं, याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. आणि आदरणीय मोदी साहेबांनी जो परवा सिंदूर स्ट्राईक केला त्याचा आम्ही अभिनंदन करतो. pakistan जेव्हा जेव्हा तोंड वर काढते त्यांना मुंहतोड जबाब देण्याची फारच गरज आहे. आम्ही एक सैनिक, आमची अपेक्षा हीच आहे की जेव्हाही मोदी साहेबांनी जरूरत पडेल आमच्या गावातील माजी सैनिकांना ऑर्डर द्यावी, आम्ही लढण्यास तयार आहे.
या माजी सैनिकांचा जज्बा बघितल्यानंतर एकंदरीतच आजही देखील मोदी साहेबांनी आम्हाला बोलवावं, आम्ही ताकदीने त्या ठिकाणी पुन्हा एकदा युद्धभूमीवर सज्ज होऊ. काय सांगाल दादा, आज युद्धभूमी त्या ठिकाणी सजली आहे, पूर्णतः पाकिस्तानचा या ठिकाणी करारा जवाब पाकिस्तानला दिलेला आहे, तुमचं याबाबत काय म्हणणं आहे?
मी सुभेदार मेजर दादासाहेब जाधव, बॉम्बे इंजिनियरमध्ये सर्व्हिस केलेली आहे. त्याच्यानंतर मी सर्व्हिस बाडमेर साईडमधनं पाकिस्तानमध्ये 71च्या लढाईमध्ये गेलो होतो. त्याच्यानंतर आता जो स्टॅक झालेला आहे sindoor स्टॅक, हा स्टॅक बहुत ही खराब आहे. याला हे शरीराचं असे रक्त सणाले आहे की उद्या आम्हाला जर म्हटले की तुम्ही फौजमध्ये या, तरी आमची फौजमध्ये येण्यास तयार आहे.
नक्कीच काय सांगाल आता एकंदरीतच पूर्णतः या याच्यामध्ये तुम्ही आज किती वर्षाचं वय तुमचं आहे आणि कसं तुम्हाला वाटतंय युद्धामध्ये जायचं?
नाही, पाकिस्तानला हा करारा जबाब दिलाच पाहिजे, कारण का हे वरचेवर असं छोटी छोटी युद्ध करत असते आणि त्यांना एक मोठा करारा जबाब देणं गरजेचं आहे. त्यासाठी आमच्या गावातील सर्व लोक पूर्ण क्षमतेनं तयार आहेत आणि त्यांनी आम्हाला फक्त आदेश द्यावा आणि आम्ही सज्ज आहोत.
नक्कीच मिलिटरी अपशिंगेतल्या या सैनिकांचा जज्बा बघितल्यानंतर आज देखील आम्हाला बॉर्डरवर जाण्याची संधी मिळावी असं त्यांचा या ठिकाणी म्हणणं आहे. काय सांगाल एकंदरीतच पूर्णतः तुमचं मिलिटरीचं अपशिंगेचं गाव आहे आणि या अपशिंगे गावातले शेकडो सैनिक आज देशाचं रक्षण करतायत, तुमचं या ठिकाणी रक्त सळसळते, काय सांगाल?
नक्की शेकडो वर्षाचा आमच्या गावाला शूरवीरांचा वारसा आहे आणि ह्या लोकांकडे पाहिलं ना आणि त्यांची जर आजच्या ह्या वयातली जर भूमिका पाहिली तर आम्हासुद्धा तरुणांना किंवा आम्हासुद्धा गाववाल्यांना असं वाटतं आजच्या आज जावं आणि फक्त आणि फक्त ज्या आतंकवाद्यांनी आपल्या लोकांच्यावर चुकीचं काम केलं, हल्ला केला आणि आपल्या लोकांचा प्राण घेतला, त्या फक्त आतंकवाद्यांचा गळा दाबावा आणि त्यांचा जीव घ्यावा असं आमच्या गावातल्या सगळ्या तरुणांना वाटतंय. आणि ह्या सैनिकांच्या बरोबर आम्ही सुद्धा गावातले ग्रामस्थ पुढे युद्धात जाण्यास तयार आहोत.
नक्कीच या मिलिटरी अपशिंगे गावातील हे जे आता सध्या आपण पाहतो, ह्या रणगाडा आहे आणि ह्या बॉर्डरवर आपल्याला पाहावयास मिळतो. या रणगाड्याकडे पाहिल्यानंतर आजही रक्त सळसळतं. त्या बॉर्डरवरच्या सगळ्या सैन्यदल आजही हाता मुठीत जीव घेऊन पूर्णतः देशाचं रक्षण करत आहे, पाकिस्तानला करारा जबाब देत आहे.